नमस्कार मंडळी, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. नवरात्री स्पेशलमध्ये आज मी करते मलईदार रबडीसारखी दाटसर, खाऊन पोट भरेल पण मन भरणार नाही अशा अप्रतिम चवीची साबुदाणा खीर. विशेष म्हणजे खीर करताना दूध फाटू नये म्हणून काय करायचं, तसंच साबुदाणा तळाला खाली बसून खिरीला करपट वास येऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यायची ते व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितले, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग लगेचच खीर करायला सुरुवात करू. खिरीसाठी मी मेजरिंग कपाने अर्धा कप साबुदाणा घेतलाय. त्यात पाणी घालून 1-2 वेळा पाणी बदलून धुवून घ्यायचा, म्हणजे त्यातलं जास्तीचं स्टार्च निघून जाईल. साबुदाणा धुवून नितळून घेतला आहे. आता त्यामध्ये साबुदाणा बुडून वर थोडं पाणी शिल्लक राहील इतकं पाणी घालून झाकून कमीत कमी 3 ते 4 तास भिजायला ठेवायचा. खीर करायच्या आदल्या रात्री भिजवून ठेवला तरी चालतो. माझा साबुदाणा भिजायला ठेवलेल्याला 4 तास झालेत. तो भिजलाय का बघू. पहिल्यांदा मोकळा करून घेऊ आणि भिजलाय कसा तो बघू. हे बघा, छान भिजलाय. आता खिरीसाठी इतर साहित्य काय लागणार ते बघू. भिजवलेला साबुदाणा घेतलाय अर्धा कप. 1 लिटर म्हशीचं फुलक्रीम दूध घेतले. फुलक्रीम दुधामुळे खिरीला रबडीसारखी छान चव येते, म्हणून शक्यतो फुलक्रीम दूधच वापरा. अर्धा कप साखर घेतली. अर्धा कप साखरेमुळे खीर बऱ्यापैकी गोड होते, पण तुम्हाला जर खीर जास्त गोड आवडत असेल तर साखर 0.75 कप घेऊ शकता. काजू बदामचे तुकडे करून प्रत्येकी 1.5-1.5 टेबलस्पून घेतलेत. बॉलमध्ये 1/4 कप गरम दुधात 13-14 केशर काड्या भिजवून घेतलेत. केशरमुळे खिरीला केशरचा स्वाद आणि केशरी रंग छान येतो. आणि 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस, त्याचा काळा पाठीचा भाग काढून किसून घेतलाय. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा चव पण वापरू शकता. आणि ड्रायफ्रूट तळायला लागणार आहे 1 टेबलस्पून तूप व थोडंसं उपवासाचं सेंधव मीठ, कारण कोणत्याही गोड पदार्थाची चव थोड्याशा मिठामुळे छान लागते. इथं दाखवलेला एका दुसरा पदार्थ उपवासाला खात नसाल तर स्किप केला तरी चालेल. आता खीर करायला सुरुवात करू. मीडियम गॅसवर जाड बुडाची कढई घेतली, त्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घातले. आता हे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे, हलक्याशा बदामी रंगावर तळायचे. ते सारखे हलवत राहायचं. हलकासा बदामी रंग झालाय, ड्रायफ्रूट्स काढून घेऊ. ड्रायफ्रूट काढून झाले तर त्याच कढईत खीर करायची. खीर नेहमी जाडबुडाच्या भांड्यातच करायची, म्हणजे ती खाली लागत नाही. आता कढईमध्ये दूध ओतून घेतलंय, ते एकसारखं हलवायचं.
मोठ्या गॅसवर दुधाला उकळी आणायची. 1-2 मिनिटं झालेत, दुधाला उकळी आली. इथं एक महत्त्वाची टीप सांगायची, दूध फाटू नये म्हणून सुरुवातीला 2-3 मिनिटं दूध मोठ्या गॅसवर उकळू द्यायचं. 3 मिनिटं झालेत, मोठ्या गॅसवर दूध उकळते. दूध आपलं व्यवस्थित आहे, फाटलेलं नाही. आता त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा. साबुदाणा सुरुवातीला कढईच्या तळाला जाऊन बसतो म्हणून लगेचच त्याला एकसारखं हलवत राहायचं. एकसारखं हलवलं नाही तरी साबुदाणा आणि दूध कढईच्या बुडाला चिकटून बसतात आणि त्यामुळे खिरीला करपट वास येईल, म्हणून हलवण्याची काळजी घ्यायची. आणि सतत हलवण्याचं दुसरं कारण साबुदाणा दुधात घातल्यावर दूध फाटू नये म्हणून. साबुदाणा घालून दुधाला दुसऱ्यांदा उकळी आली की मग दूध फाटत नाही. दुधाला दुसऱ्यांदा उकळी आली, दूध फाटलं नाही. आता गॅस मिडियम करून त्यामध्ये उरलेले पदार्थ घालायचे. पहिल्यांदा खोबऱ्याचा किस घालायचा, तोही मिसळून घ्यायचा. खोबऱ्याचा किस मिसळला. आता तळलेले ड्रायफ्रूट्स घालायचे, तेही मिसळून घ्यायचे. आता केशर घातलेलं दूध ते पण घालायचं, तेही हलवून घ्यायचं. हे बाजूला चिकटलेलं ते पळीने काढून घ्यायचं. हे परत उकळी येऊ द्यायची. आता सगळ्यात शेवटी साखर घालायची. साखर घातली की खीर थोडी पातळ होती म्हणून थोडीशी आटून घ्यायची. 5 मिनिटं झालेत, खीर आटते त्याला. खीर बऱ्यापैकी दाटसर झाली, त्याची कन्सिस्टन्सी पण बघा. आणि ही थंड झाल्यावर अजून घट्ट होणार आहे, म्हणून आता गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये पाव टीस्पून उपासाचं सेंधव मीठ घालायचं. ही उपासाची मलईदार रबडीसारखी साबुदाणा खीर तयार आहे. सर्व करू. ही साबुदाणा खीर दिसायला छान दिसते पण खायलाही तितकीच चविष्ट लागते. साबुदाणा खीर न आवडणारे पण आवडीने खातील. साबुदाणा खिरीच्या बाबतीत एक गोष्ट शेअर करावीशी वाटते. आमच्या लहानपणी आम्ही आजारी पडलो की विशेषतः टायफॉइड झाला की पचायला हलकी म्हणून आई तांदूळ भाजून तांदळाची गंजी आणि ही साबुदाण्याची खीर करायची. खीर करण्याची पद्धत एकदम साधी. साबुदाणा थोड्याशा पाण्यात साखर घालून शिजवायचा, त्यात दूध फाटू नये म्हणून अगदी शेवटी दूध घालायचं आणि गरम गरम प्यायला द्यायची. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी अशी खीर प्यायली असेल, कमेंट करून सांगा. नवरात्रीच्या उपवासामध्ये तेलकट पदार्थ खाऊन कंटाळा आला तर ही केशरयुक्त मलईदार साबुदाणा खीर बनवून खा. आणि ही साबुदाणा खीर उपासालाच केली पाहिजे असं काही नाही, एरवीला पण बनवून स्वीट डिश म्हणून खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.